नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालो आहोत सोलापूर आणि पुणे जिल्ह्यात जोडणाऱ्या भीमा नदीवरील डिकसळ पुलाची सध्याची स्थिती नेमकी काय आहे ते पाहण्यासाठी. करमाळा तालुक्यातील कोंढार चिंचोली आणि भिगवणमधील डिकसळ या गावांदरम्यान भीमा नदीवर उभा असलेला हा पूल आहे. आता आपण डिकसळच्या बाजूने या पुलाकडे निघालेलो आहोत. पुलाला जोडणाऱ्या या रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाणी आहे. तसे तर निसर्गाच्या कुशीत विसावलेला हा पूल आहे, पण पुलाच्या जवळ जाऊन पाहिल्यावर मात्र आता हा पूल मोठ्या धोक्याची नांदी आहे हे सहजपणे लक्षात येत आहे. तर आता आपण पुलाच्या जवळ लवकरच पोचत आहोत. सुमारे 170 वर्षांपूर्वी 1855मध्ये ब्रिटिशांनी रेल्वेसाठी बांधलेला हा पूल आज लोकांच्या प्रवासाचा एकमेव मार्ग बनलेला आहे. उजनी धरण पूर्ण भरलेले असताना या पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी तुडुंब भरलेले असते. हा रस्ता नाही तर पाण्यातून जाणारा एक जीवघेणा मार्ग बनला आहे. असे असताना देखील या पुलावरून प्रवास मात्र सुरूच आहे. प्रशासनाच्या वतीने पुलावरून प्रवास करू नये एवढे स्पष्ट करणारा फलक लावण्यात आला आहे. मात्र केवळ फलक लावून जबाबदारी पूर्ण झाली आहे असे मात्र या ठिकाणची वस्तुस्थिती पाहिल्यावर वाटत नाही, कारण येथील धोकादायक प्रवास हा अजूनही थांबलेला नाही. सतत पाण्यात राहिल्यामुळे या पुलाची मूळ मजबूती आता कमी होत चालली आहे. अनेक ठिकाणचे दगड निखळले आहेत, पुलाच्या सांध्यांमध्ये झुडपे वाढले आहेत आणि पुलावरचा रस्ता म्हणजे खड्ड्यांचे साम्राज्य बनला आहे. पावसाचे पाणी साचल्यामुळे पुलावरील हे खड्डे देखील सहजपणे दिसत नाहीत आणि प्रवासाचा धोका आणखी वाढतोय. पुलाला सतत आदळणाऱ्या पाण्याच्या लाटा या जुनाट बांधकामाच्या पायाला अजून कमकुवत करत आहेत हे मात्र खरे. पूल धोकादायक असल्याची जाणीव असूनही जीव मुठीत धरून या पुलावरून प्रवास करणारे स्थानिक नागरिक सतत या ठिकाणी दिसून येतात. धोका माहीत असूनही त्यांना दुसरा जवळचा पर्यायी मार्ग नाही. हा पूल त्यांच्यासाठी केवळ एक रस्ता नाही तर रोजच्या जीवनातील एक अनिवार्य गरज आहे हेच यावरून दिसून येत आहे. दरम्यान या पुलाला पर्याय म्हणून जवळच या पुलाच्या पूर्वेकडे नवीन पुलाचे काम सुरू झाले होते, पण पाण्याची पातळी वाढल्याने ते कामही आता थांबले आहे. जुन्या पुलाच्या पूर्वेकडे नवीन पुलाचे हे काम सुरू होते ते थांबले असून नवीन पूल होईपर्यंत जुन्या धोकादायक पुलावरून होणारा प्रवास थांबेल असे मात्र या ठिकाणी वाटत नाही. सोलापूर आणि पुणे जिल्ह्याला जोडणारा हा ऐतिहासिक पूल केवळ एक जुनी वास्तू नाही तर सर्वांच्या दुर्लक्षाचे एक मोठे उदाहरण आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही.
कारण पुलाची गरज किती आहे याचा जर विचार केला तर वेळोवेळी या पुलाच्या सुस्थितीबाबत गंभीर राहणेही गरजेचे होते. मात्र तसे झाल्याचे पुलाच्या सध्याच्या स्थितीवरून तरी वाटत नाही. सध्या आपण एखाद्या मोठ्या दुर्घटनेची वाट पाहतोय का, असेच या ठिकाणी आल्यावर सहजपणे जाणवते. त्यामुळेच एखादी मोठी दुर्घटना होईल याची वाट न पाहता या पुलाच्या दुरुस्तीकडे तसेच पर्यायी व्यवस्थेकडे गंभीरतेने लक्ष देणे मात्र गरजेचे आहे. आणि तोच प्रश्न आता या भागातील नागरिक आणि प्रवाशांनाही सतावत आहे.